Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूर शहरातील भैय्या चौक ते मरीआई चौक दरम्यान असलेला ब्रिटिशकालीन पूल 14 डिसेंबरला पाडण्यात येणार असून त्याची पूर्वतयारी जोरात सुरू झाली आहे. आज सोमवार दिनांक 8 डिसेंबरपासून या पुलावरील वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. शनिवारी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने पुलाच्या खाली जाण्यासाठी पर्यायी मार्ग तयार केला असून तिथे 2 जेसीबीच्या साहाय्याने कामाला सुरुवात झाली आहे. दरम्यान या पुलावरून जाणाऱ्या वाहतुकीसाठी 54 मीटर रस्ता आणि मोदी पोलीस चौकीकडून जाणारा रस्ता असे 2 पर्यायी मार्ग उपलब्ध करून देण्यात आले आहेत. या पर्यायी मार्गांची पाहणी आज पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी केली. प्रसारमाध्यमांशी बोलताना विजय कबाडे यांनी याबाबत सविस्तर माहिती देताना सांगितलं, वाहन चालकांनी पर्यायी मार्गांचा अवलंब करावा जेणेकरून वाहतुकीत अडचणी येणार नाहीत. या पुलाच्या पाडकामामुळे शहरातील वाहतूक व्यवस्थापनात काही बदल होणार असून नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहनही त्यांनी केले आहे.
प्रस्तावित रेल्वे ब्रिजच्या बांधकामानिमित्त आता हा जो आपला ब्रिज पाडण्यात येणार आहे, त्यानंतर जे डायव्हर्जन्स सोलापूरवासियांना घ्यायचे आहेत त्याबद्दल ऑलरेडी अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे पोलीस आयुक्तालयाकडून. यामध्ये दोन्ही जे रोड आहेत, म्हणजे इकडे मोदी चौकीकडे जाणारा रोड असो किंवा इकडून 54 मीटर कडून येणारा जो रस्ता असो, या दोन्ही रस्त्याची पाहणी आम्ही केली. ही पाहणी प्रामुख्याने ट्रॅफिक आणि लॉ अँड ऑर्डर या दोन्ही अनुषंगाने आम्ही केलेली आहे. ट्रॅफिकसाठी ACP traffic आमच्या सोबत होते आणि त्यानंतर लॉ अँड ऑर्डरच्या हिशोबाने इथे काही इश्यू होऊ शकतात का यासाठी आम्ही त्याची पाहणी केली. रात्रीच्या वेळी काही ठिकाणी पथदिवे नाही आहेत किंवा काही ठिकाणी CCTVची आवश्यकता वाटते त्या संदर्भात किंवा काही ठिकाणी काही अतिक्रमण आहेत ती तात्काळ काढणं गरजेचं आहे. त्या संदर्भात आम्ही ऑलरेडी माननीय महापालिका आयुक्तांना पत्रव्यवहार केलेला आहे. या येत्या 1-2 दिवसात त्यांच्याकडून त्या कामांची पूर्तता होईल अशी अपेक्षा आहे. आणि त्याचबरोबर या दोन्ही रस्त्यांची सवय लागेपर्यंत सोलापूरवासियांना थोडंसं त्रासाला सामोरं जावं लागणार आहे, थोड्याशा गैरसोयीला सामोरं जावं लागणार आहे. आणि या सर्व गोष्टींची सवय लागेपर्यंत आम्हालाही थोडासा बंदोबस्त इकडे वाढवावा लागणार आहे. त्या अनुषंगाने मी आज या रोडची पाहणी केलेली आहे.